मित्रो नमस्कार. आपल्या चॅनलचं एक वैशिष्ट्य आहे, युनिक सेलिंग पॉईंट म्हणतात ना, USP, तसंच USP म्हणा हवं तर आपण सडेतोड आणि स्पष्टपणे व्यक्त होतो, कुणाची भीडभाड न बाळगता. जे सत्य आहे ते सत्य तुमच्यासमोर मांडायचं. बातमीमागची बातमी ही मी कसा बघतो हे दाखवून द्यायचं. ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं हे उद्योग आपल्याला कधी जमले नाहीत आणि जमणारही नाहीत. मित्रो, महाराष्ट्रात 2019पासून जे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या सरकारनं सत्ता स्थापनेला जवळपास 40 दिवस लावले, 36 एक दिवस लागले. राज्यात एक राजकीय स्थित्यंतर घडत असताना आपण पाहत होतो. त्यावेळेला जनतेनं दिलेला कौल जुगारून असंगाशी संघ केला जात होता. वर स्वर्गात बसलेल्या हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेबांच्या आत्म्याला डागण्या देत त्यांच्या सुपुत्रानं शरद पवारांचा हात पकडला आणि काँग्रेसी नवऱ्यासोबत संसार थाटला. राज ठाकरे या सगळ्या परिस्थितीवर एकदम मार्मिक शब्दात व्यक्त झाले होते. चला लफडं एकाबरोबर, पळून जाऊन लग्न दुसऱ्याबरोबर आणि हनीमूनला तिसऱ्याच्याच पलंगावर. हे असलं व्याभिचारी महाभारत महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर घडलं आणि नंतरच्या काही महिन्यातच, म्हणजे कोविडची चाहूल लागण्याआधीच्या 6 महिन्यातच या मावा आघाडीनं सेना भाजप युतीच्या fadanvis आंच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या अनेक चांगल्या योजना बंद केल्या. जलयुक्त शिवार असो की मेट्रो सिटीजमधल्या मेट्रो रेल्वे, अगदी समृद्धी महामार्गाचंही काम थांबवण्याचे आदेश निघाले होते. मग समृद्धीचे कॉन्ट्रॅक्टर्स आले धावत, पुढे व्यवस्थित सेटिंग झाली आणि थोडक्यात निभावलं. असे अनेक प्रकल्प जे महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे होते त्यावर उद्धव ठाकरेंच्या सरकारनं कात्री चालवली. आज आपण अशाच एका प्रकल्पाबद्दल बोलणार आहोत ज्या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातल्या गोरगरीब रुग्णांचे प्राण वाचणार होते. त्यांना वेळेवर योग्य उपचार मिळण्याआधी आवश्यक प्रथमोपचार आणि सुरक्षित इस्पितळात पोहोचवण्याच्या कामी येणाऱ्या अत्याधुनिक अशा एमर्जन्सी ॲम्ब्युलन्स सर्व्हिसची ख्याती आपण ऐकून असालच. आपल्यापैकी बऱ्याच जणांना या सुविधेचा लाभ झाला असेल, तुम्हीही घेतला असेल किंवा कधी दुसऱ्यासाठी का होईना हा 108 नंबर डायल करून ही ॲम्ब्युलन्स मागवली असेल. कसं आहे की मावा आघाडी सरकार तर सध्या सत्तेत नाही आहे, राज्यकर्ते म्हणून नसले तरी त्यांचे बगलबच्चे आणि त्यांचा प्रभाव हा नोकरशहांवरही दिसून येतो. सरकार तुम्हारी है मगर लोग हमारे है. प्रशासनावरही दिसून येतो हा सगळा प्रभाव. आणि महत्त्वाचं म्हणजे या 108 नंबरच्या ॲम्ब्युलन्स सेवेचं महायुती सरकारकडून जेव्हा अत्याधुनिकीकरण अपग्रेडेशन करण्याचा प्रस्ताव आला तेव्हा त्या सेवेवरच घाला कसा घालता येईल हे षडयंत्र रचलं गेलं. तर हे काय आहे प्रकरण सगळं तेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून सांगणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9.
शुरू से शुरू करते असं म्हणतात ना, तसं सुरुवातीपासून सुरुवात करूया, कारण या प्रकरणाची पार्श्वभूमी समजावून घेणं आवश्यक आहे. या सेवेबद्दल सांगायचं तर आधी या सेवेतल्या रुग्णवाहिका या सरकार आपल्या खर्चातून विकत घेऊन एका कंत्राटदाराला ही सेवा चालवण्याकरता देत असायचं. तसं ते मागच्या सरकारनं केलं होतं. हनुमंतराव गायकवाड यांच्या प्रसिद्ध अशा BVG India limited या हाऊसकीपिंग क्षेत्रातल्या नावाजलेल्या कंपनीकडे हे काम होतं. त्या कालावधीत एकूण 937 ॲम्ब्युलन्स कार्यरत होत्या. पण तत्कालीन सेवा आणि त्याची SOP ही कालबाह्य झालेली होती. त्याचं अत्याधुनिकीकरण करणं आवश्यक होतं. राज्याच्या आरोग्य विभागानं आणि आरोग्यमंत्र्यांनी मिळून गोल्डन आवर थिअरीवर आधारलेली एक संकल्पना मांडली. म्हणजे एखाद्या रुग्णाला हार्ट अटॅक आला तर त्याला पहिल्या तासाभरात जे तातडीचे उपचार मिळायला हवेत ते मिळाले तर त्याचा जीव 100% वाचतो. हेच तंत्र सगळ्याच रुग्णांना लागू होतं. अगदी अपघात झालेल्या अनेक रुग्णांचं अतिरक्तस्रावानं मृत्यू होण्याचं प्रमाण जास्त आहे, ते टळावं यासाठी देखील त्याला तातडीनं प्रथमोपचार आवश्यक असतात आणि ते लवकरात लवकर तो रुग्ण डॉक्टरच्या ताब्यात गेला पाहिजे हे गरजेचं असतं. त्यासाठी या गोल्डन आवर थिअरीसोबतच 108 नंबरवाली रुग्णवाहिका महत्त्वाची ठरते, कारण ती त्या रुग्णाला वेळेवर अपघातस्थळावरून उचलून हॉस्पिटलला घेऊन जात असते आणि दरम्यान त्याच्यावर प्रथमोपचार करत असते. मग ही ॲम्ब्युलन्स अत्याधुनिक हवी, त्यात जीवनरक्षक उपकरणं हवीत, GPS हवं आणि संपर्काची दळणवळणाची संपर्क साधण्याची साधनं हवी, ऑक्सिजन, हार्टबीट, BP monitor करणारे ते मॉनिटर्स हवेत. असं बरंच काही अत्यावश्यक आवश्यक असतं त्या ॲम्ब्युलन्समध्ये. आधीच्या सेवेतल्या बऱ्याचशा रुग्णवाहिका या अतिशय कंडम अवस्थेत होत्या. त्या बदलणं आणि संपूर्ण प्रणाली सुधारणं हे गरजेचं होतं. बरं, जनसामान्यांच्या या सेवेबद्दल अनेक तक्रारी होत्या. 108ला फोन केल्यावर काय होतं? मग या नव्या प्रकल्पात सरकारनं विशेषतः आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी, मी मुद्दाम त्यांचं नाव घेतोय कारण ज्याचं श्रेय म्हणजे ज्याचं त्याचं श्रेय जे असतं त्याला वेळीच मिळायला हवं. काही गैरसोय झाली, कुठे अपघात झाला, आरोग्यसेवा कोलमडली की शिव्या शापांचे धणी कोण होतात तर तानाजी सावंत. तर हे आता नित्याचंच झालं होतं. अहो, त्या नांदेडच्या मेडिकल कॉलेज आणि जिल्हा रुग्णालयात आग लागली. त्या प्रकरणात खातेनिहाय संबंध किंवा उत्तरदायित्व खरं तर मंत्री हसन मुश्रीफ यांचं होतं, पण मीडिया असो की भडकलेलं पब्लिक, त्यांनी झोडपलं कोणाला तर मंत्री तानाजी सावंतांना. असो, तो आता इतिहास झाला. तर त्यांना जसं अपश्रेयाचं धनी केलं जातं तसं चांगल्या कामाचं श्रेयही द्यायला हवं. एकूणच महाराष्ट्राच्या आरोग्य खात्यानं 108 ॲम्ब्युलन्सचा चेहरामोहरा बदलून टाकायचं ठरवलं आणि नवं प्रारूप तयार झालं. 10,000 कोटी रुपयांच्या नव्या प्रोजेक्टमध्ये यात 1756 नव्या गाड्या येणार होत्या. आता सरकार गाड्या खरेदी करणार नव्हतं बरं का, तर यासाठी PPP module उभं केलं गेलं होतं. प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिप, सार्वजनिक खाजगी भागीदारी. नुसत्या रुग्णवाहिका नव्हे तर यात एअरलिफ्ट करणाऱ्या हेलिकॉप्टरचाही समावेश होता. ड्रोनद्वारे औषधं पोचवणं. आता तुम्ही म्हणाल ड्रोनद्वारे औषधं कशाला पोचवायला हवीत?
आदिवासी पाड्यांवर काम करणारा माणूस आहे मी. तिथं गाडीनं जाणं, चारचाकीनं जाणं किती अवघड आहे. तिथे ॲम्ब्युलन्स पोचत नाही. अशा वेळेला ड्रोनचा उपयोग केला जातो आणि ही संकल्पना खरोखरच स्तुत्य आहे, प्रशंसनीय आहे. तर ह्या सगळ्या सुविधा राबवण्यासाठी मनुष्यबळ लागतं, मग ते वाढवणं आहे, त्यात भागवणं कठीण आहे. मग ते मनुष्यबळ प्रशिक्षित असावं लागतं, त्यांना सतत प्रशिक्षित करणं, यामुळे निव्वळ ॲम्ब्युलन्स सेवाच नाही तर रोजगार निर्मितीलाही चालना मिळणार आहे. बरं, अत्याधुनिकीकरण, संख्या वाढ म्हणजे बजेट वाढलं. आता सरकारी कंत्राट, टेंडर्स यात मोठ्या प्रमाणात टक्केवारी होत असते, हे काय लपलेलं नाही आहे आणि आपल्याला नवीनही नाही आहे. सरकारी नोकरशहांपासून वर बसलेल्या आकांपर्यंत सगळ्यांनाच या टक्क्यांचा, टक्केवारीचा लाभ मिळतो. या खाबुगिरीत प्रकल्पामधला मोठा हिस्सा वाटला जातो. तर हे मी नव्यानं काही सांगत नाही आहे. सरकार कुठलंही असो, मावा आघाडीचं किंवा महायुतीचं, खाबुगिरी, जे बाबू लोकांची खाबुगिरी हा लोकशाहीला लागलेला कलंक आहे. तो कुठल्याही कर्तबगार मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे कुठलाही नवीन मुख्यमंत्री आला, त्या मुख्यमंत्र्यांनी, आरोग्यमंत्र्यांनी पुसायचा प्रयत्न केला तरी पुसला जाणार नाही असा तो कलंक आहे. तेव्हा त्याकडं कानाडोळा करून आपण जनतेच्या पदरात काय आणि किती जास्तीचं पडतंय हे पाहायला हवं. पण इथे एक सुधारणा झाली होती, ती म्हणजे सरकारवरचा भार कमी कसा होईल हे पाहिलं गेलं होतं. सरकारवरचा भार कमी झाला म्हणजे तो जनतेचा पैसा वाचला. टेंडर ज्या कंपनीला मिळेल त्यांनी 51% खर्च जो आहे तो उचलायचा आणि 49% सरकारचा वाटा, असं ठरवलं गेलं. जुन्या सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनीच्या सेवेबाबत तक्रारी होत्याच, त्यामुळे त्यांना हे टेंडर न देता एका नव्या कंपनीला, सुमित फॅसिलिटीज लिमिटेड आणि groupo SSG नावाच्या एका स्पॅनिश कंपनीला हे कंत्राट दिलं गेलं. पण BVG ही कंपनीही मोठी आधीची आणि त्या कंपनीचे संचालकही मोठे. त्यांच्याकडे सध्या राम मंदिराचं फॅसिलिटेशनचं काम आहे, हाऊसकीपिंगचं काम, नव्या संसद भवनाचं देखरेखीचं काम आहे, राष्ट्रपती भवनही त्यांच्याच हातात आहे. एवढ्या वजनदार आणि प्रभावी उद्योजकाकडून या 108 ॲम्ब्युलन्सचं काम काढून घेणं सोपं नव्हतं. मग त्यांनी केंद्रातून दबाव आणून या टेंडरमध्ये आपला शिरकाव करून घेतला. जे खरं आहे तेच मांडतोय मी, लपवायचं काय त्यात. होय, आला दिल्लीतून दबाव आला हे खरं आहे. आता त्या Sumit facilities plus Spanish company आणि BVG India अशा तीन कंपन्यांना खरं तर हे काम दिलेलं आहे. पण झालं आहे काय, तर अर्थ खातं ज्या पॉवरफुल दादांकडे आहे त्यांच्या खात्यानं ही फाईल दाबून ठेवली. आता हे कंत्राट कोणाला दिलं गेलं होतं त्या कंपनीबद्दल बोलूयात. sumeet group enterprises ही पुण्यातली एक मराठी तरुण उद्योजकाची कंपनी आहे. बरं, तुलनेनं BVGपेक्षा मोठा व्याप असलेली कंपनी आहे, कारण ते अनेक व्यवसायात आहेत. नुसतंच हाऊसकीपिंग किंवा फॅसिलिटी मॅनेजमेंट नाही आहे त्यांच्याकडे.
त्यांची गुणवत्ता पाहूनच सरकारने काम दिलं त्यांना. महाराष्ट्रातल्या MEMS 108 सर्व्हिससाठी अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स हव्यात म्हणून groupo SSG या युरोपमधल्या second largest ambulance service provider कंपनीसोबत सुमित ग्रुपने भागीदारी करून युरोपातलं अत्याधुनिक तंत्रज्ञान भारतात आणलेलं आहे. सामान्य माणसाच्या जीविताची हानी होऊ नये, जास्तीत जास्त रुग्णांचे प्राण वाचावेत यासाठी 108 सेवा ही आंतरराष्ट्रीय दर्जाची व्हावी यासाठी आपलं सरकार प्रयत्नशील होतं. पण महाराष्ट्राला जी राजकारणाची कीड लागली आहे ना, त्यात अशा अनेक कल्याणकारी योजना बासनात गुंडाळल्या गेल्यात. मी स्वतः 1995पासून मंत्रालयातला कारभार जवळून पाहिला आहे. अहो, कित्येक उद्योजक, तरुण उद्योजक सरकारचा पैसा वाचवला जाईल अशा कल्पक योजना कागदावर घेऊन मंत्रालयाच्या दारात पास काढण्यासाठी तिष्ठत उभे असलेले मी पाहिलेत. सरतेशेवटी पास मिळाला, रांगेत उभं राहून आत आले मंत्रालयात, 5व्या 6व्या मजल्यावरती कसे बसे पोहोचले, पण त्यांना मंत्र्यांच्या दालनात प्रवेश मिळणं कठीण असायचं, कारण मंत्र्यांना दलालांनी घेरलेलं असायचं. आपल्या सुदैवानं आज एक चांगली योजना सरकारपर्यंत पोहोचली देखील आहे. सरकारनं ती मान्य केली, ॲक्सेप्ट केली, ती कार्यान्वित करण्याचे आदेश निघाले. पण दुर्दैव बघा, महाराष्ट्राच्या जनतेचं दुर्दैव आहे, काही नतद्रष्टांनी खो घातला आहे. महाराष्ट्रातल्या पवार फॅमिलीच्या एका नातवानं काही RTI ॲक्टिव्हिस्टच्या मदतीनं फॉल्स नरेटिव्ह आणि खोट्या माहितीचं एक बाड बनवून या प्रकल्पाच्याच विरोधात एक PIL दाखल केली आहे, जनहित याचिका, आणि स्वतः एक शपथपत्रही सादर केलेलं आहे, जे खरं तर साफ खोटं आहे. शपथेवर खोटं बोलणारे लोक आहेत, सतत बोलत असतात ना, खोटं बोल पण रेटून बोल. आता मोरचूद सम्राट पवारांचं हे नवं नेतृत्व, ही नवी पिढी राज्याच्या विकासाच्या मुळांशी मोरचूद घालण्याचं काम करताना दिसते. निव्वळ या प्रकल्पाबाबत शंका निर्माण करण्यासाठी हे सारं चाललेलं आहे एवढं निश्चित. कसला भ्रष्टाचार आणि कसलं ओव्हर बजेट यावरही नजर मारली पाहिजे आपण. आधीच्या MEMS 108 या सेवेसाठीचं मागच्या सरकारचं बजेट काय होतं, तर वार्षिक 425 कोटी. नव्या प्रकल्पासाठी हेच बजेट जवळपास आहे 800 कोटी. पण त्याबरोबर सेवेत दुपटीनं वाढ झालेली दिसते का तुम्हाला? रुग्णवाहिकांची संख्या वाढली आहे, 1756 झाली आहे, स्टाफ वाढला आहे, ॲम्ब्युलन्समधल्या सेवा वाढल्यात, कॉल सेंटरची संख्या वाढणार आहे, रोजगार निर्मिती होते. एकंदर 108 सेवा ही महाराष्ट्राची जीवनरक्षक प्रणाली बनून पुढे येणार असं वाटत असताना संगनमतानं या प्रकल्पाला अडवलं गेलेलं आहे. कोणाला यातून काय फायदा होणार आहे याचा नेमका अंदाज येणं आता तरी कठीण असलं तरी एक गोष्ट स्पष्ट आहे, आधीचे कंत्राटदार दुखावलेले PVG India यांच्या नाराजीतून उभं राहिलेलं हे भूत आहे. त्यांनीच पसरवलेल्या चुकीच्या माहितीतून राज्याचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार, रोहित पवार आणि त्यांचे पाळीव प्रशासकीय अधिकारी हे सारे मिळून या प्रकल्पावर संशयाचं मळब निर्माण करू पाहत आहेत आणि जनहित याचिका दाखल असल्यानं त्यावर तात्काळ निर्णय घेता येत नाही असं कारण देत अर्थ खातं या प्रकल्पाची फाईल बुडाखाली घेऊन बसले.
मित्रो, एक वजनदार उद्योजक, विरोधी पक्ष आणि RTI activist यांनी राज्यातल्या जनतेच्या हिताचा एक प्रकल्प अडवून ठेवलेला आहे असं म्हणता येईल. या 1756 रुग्णवाहिका जर महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेच्या सेवेत आल्या तर या मंडळींच्या पोटात दुखणार आहे. मुख्यमंत्र्यांनी दूरदृष्टी दाखवली, सरकारनं पुढाकार घेतला तर याचं श्रेय त्यांना जाणार. त्यात नेमक्या विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, मग कसं चालेल? या भीतीनं काही झारीतले शुक्राचार्य देखील अस्वस्थ आहेत. पण अशा सेवा आणि त्या संदर्भातले प्रकल्प यांच्या बजेटिंगबाबतचे खटले, त्यावरचे आक्षेप, ज्याला जनहित याचिकाचं गोंडस नाव दिलेलं असतं, हे तरी न्यायालयानं वेगवान गतीनं संपवावेत आणि जनतेला न्याय मिळवून द्यावा. कारण सरकार कोणाचंही असो, तळे राखी तो पाणी चाखी या न्यायानं अशा टेंडर्स आणि कंत्राटांच्या वाटपात भ्रष्टाचार हा होतच असतो. तसा तो इथंही झाला असेल तर त्याचा स्वतंत्र तपास व्हायला हवा. पण केवळ राजकीय सूडबुद्धीनं सरकारमधलाच एक घटक पक्ष आपल्याकडचे अधिकार वापरून एक जनहिताचा प्रकल्प अडवून धरतो, हे चुकीचं नाही आहे का? अशा लोकांना युतीमध्ये भरती करताना कोणाची अक्कल गुरं चरायला गेली होती याचाही राजकारण्यांनी विचार करायला हवा. मित्रो, कुणी निंदा कुणी वंदा, आपला खरं बोलण्याचा धंदा. आपण सदैव सामान्य माणसाच्या हिताचा विचार करत आलेलो आहोत, महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या हिताचा. आणि हा 10,000 कोटींचा जो प्रकल्प आहे 10 वर्षांसाठी राबवला जाणारा, तो नक्कीच सामान्य माणसाच्या हिताचाच वाटतोय मला. त्यामुळं अशा प्रकल्पांना आडवे जाणाऱ्या मांजरांबद्दल बोलणं, त्यांना झोडून काढणं, जनमानसात अशा प्रकल्पांबाबत जे खो घातले जात आहेत त्याबद्दल जनमानस जागृत करणं मला तरी आवश्यक वाटतं. म्हणूनच हा सारा शब्दप्रपंच होता. एक सामान्य माणूस, एक महाराष्ट्रातला महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं जरूर व्यक्त व्हा. बघा, हे सरकार असो किंवा यापूर्वीचं सरकार असो किंवा यापुढे कुठलंही सरकार आलं, हे सरकार राबवणारे लोक, प्रशासकीय अधिकारी, अगदी सचिवपासून खालचा चपरासी पकडा, ही सगळी मंडळी कुठेतरी भ्रष्टाचाराच्या रोगाच्याही लागण झालेले हे रुग्ण आहेत. आणि भ्रष्टाचार हा कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टीत होत असतो. अगदी 10,000 रुपयाचं काम का असेना, त्यातले 3,000 तरी किमान वाटण्यात जातात. आणि हा अनुभव तुम्हा आम्हा सगळ्यांना आलेला आहे. हा भ्रष्टाचार मिटवायचा तर त्यासाठी कुणीतरी देवदूतच अवतरायला हवा पुन्हा या धर्तीवर. पण या भ्रष्टाचाराचा बागुलबुवा उभा करून एखादा जनहिताचा प्रकल्प कसा दाबला जातो ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे. महाराष्ट्रात आज ठिकठिकाणी जागोजागी आपत्ती येतात, जे नैसर्गिक आपत्ती असतील किंवा इतरही आपत्ती असतील, अपघात होतात मोठमोठे. त्या अपघातस्थळी सर्वात प्रथम पोचायला हवी ती ही 108वाली रुग्णवाहिका, कारण त्याने जनसामान्यांचे प्राण वाचवले जातात. जर ही प्राण संरक्षण जीवसंरक्षक प्रणाली जी आहे ती उभी करण्याचा विचार महाराष्ट्र सरकार करत असेल मुख्यमंत्री आपले, ज्यांना आपण कनवाळू मुख्यमंत्री म्हणून ओळखतो, त्यांचं हृदय खरं तर जनसामान्यांसाठी नेहमीच कळवळत असतं. त्या एकनाथ शिंदेंनी या सगळ्या गोष्टींचा विचार करून आरोग्यमंत्र्यांशी चर्चा करून आरोग्य खात्याला हाताशी धरून जर असा कुठला तरी प्रकल्प महाराष्ट्रात राबवण्याचा प्रयत्न केला असेल आणि त्या प्रकल्पाला जर अशा सूडबुद्धीने कोणीतरी दाबू पाहत असेल तर ते आपल्यासमोर मांडणं मला महत्त्वाचं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ केला. तुम्हाला कसं वाटलं, तुमचं नेमकं यावरचं मत काय हे कमेंट्स करून जरूर कळवा. पुन्हा सांगतो, तुर्तास मी इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.